हाही संदेश दिला की बाबा मग कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी त्यांच्या कर्तृत्वाचा विचार करून त्यांना बँकेचं नेतृत्व करायला दिलं आणि त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने ही बँक पुढे नेत आहेत. त्यांचं सर्व संचालक मंडळ, नानासाहेब शिंदे आणि त्यांचं सर्व संचालक मंडळ, त्यांचे सी ई ओ हे खरोखर अत्यंत अभि अभिनंदनास पात्र आहेत. आपल्या सगळ्याच अत्यंत उत्तम रीतीने चालणाऱ्या या ज्या संस्था आहेत त्यामध्ये अमृतवाहिनी आपली सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी बँक ही सुद्धा एक मानदंड त्या ठिकाणी बनलेली आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ती आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये असलेल्या बँकांमध्ये अग्रेसर बँक होईल अशी माझी खात्री आहे. ती निश्चितपणाने होईल, कारण आमदार बाळासाहेब थोरातांचं कुशल मार्गदर्शन, कुशल नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. सगळ्याचं सहकार आता पुढच्या खरं म्हणजे आपण एक दृढ निश्चय केला पाहिजे की आपल्या सगळ्या सहकारी संस्था आता राज्यामध्ये त्या आपल्या उच्च स्तरावर आहेतच, त्या आणखीन उच्च स्तरावर कशा नेता येतील आणि राज्याला दिशादर्शक सहकार हा आपण निर्माण केलेला आहे. त्यातमध्ये आपण आणखीन पुढे कसं आपल्याला जाता येईल, नवीन सगळ्या युगाचा, नवीन तंत्रज्ञानाचा, नवीन सर्व होणाऱ्या बदलांचा विचार करून आपल्याला ते पुढे न्यायचं आहे, ते निश्चितपणाने नेऊया अशी मी या ठिकाणी खात्री व्यक्त करतो. पुन्हा एकदा सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी सहकारी बँकेच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचं, चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांच्या संचालकांचा मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर.